नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. बैठकीत मोठा निर्णय, अठरा महिन्यांची थकबाकी, आठवा वेतन आयोग तर पेन्शन बहाल करण्याबाबत एक चांगली बातमी समोर येत आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोग समितीच्या प्रतीक्षेत आहेत. तर यासह जुनी पेन्शन आणि अठरा महिन्यांची थकबाकी पूर्ववत करावी याबाबत एक आनंदाची बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर एन डी एचे सरकार डळमळीत झाल्याचे दिसून येत आहे. तर अशा परिस्थितीत पहिल्यांदाच पंतप्रधान आणि कर्मचारी नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीतून कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्यासुद्धा पूर्ण होणार आहेत. यामध्ये ओ पी एस, अठरा महिन्यांची थकबाकी आणि आठवा वेतन या मागण्या या बैठकीद्वारे आता पूर्ण होऊ शकणार. इतिहासात प्रथमच असे घडत आहे की पंतप्रधान मोदींनी कर्मचारी संघटनांच्या नेत्यांना चर्चेसाठी बोलावण्याची ही पहिलीच वेळ आहे. पंतप्रधान निवासस्थानी होणाऱ्या या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या हिताशी संबंधित इतर अनेक मुद्द्यावरही चर्चा होण्याची शक्यता आहे. यामध्ये आठवा वेतन आयोग, अठरा महिन्यांची थकबाकी आणि पेन्शन बहाल करण्याची मागणी आदी मुद्द्यांचा समावेश या बैठकीत असणार आहे. या बैठकीत कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या प्रलंबित मागण्यांवर चर्चा होणार आहे. खुद्द पंतप्रधान मोदी त्याचे अध्यक्षपद भूषवणार असून या बैठकीत आठवा वेतन, अठरा महिन्यांची थकबाकी देणे आणि पेन्शन यावर चर्चा होऊन त्या मागण्या पूर्ण होण्याची शक्यता आता वर्तविली जात आहे.